मांजरा नदीच्या वाढलेल्या जलपातळीमुळे धनेगावसह आसपासच्या परिसरात पुराचं पाणी घुसून मोठं नुकसान झालंय. माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी आज शनिवारी या पूरग्रस्त भागाला भेट देऊन नुकसानीची पाहणी केली. बाधित कुटुंबियांशी संवाद साधून सर्वांना धीर आणि पूर्ण सहकार्याचं वचन दिलं. परिस्थिती बिकट आहे, परंतु आपण सर्वजण एकत्रितपणे पुढे जाऊ आणि यातून मार्ग काढूया, असा विश्वास सर्वांना दिला. याबरोबर मांजरा धरणातून सातत्याने पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क तसेच प्रशासनाच्या संपर्कात राहण्याचं आवाहन यावेळी आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर यांनी सर्वांना केलं. यावेळी उपविभागीय अधिकारी शरद झाडके, तहसीलदार प्रसाद कुलकर्णी, देवणी तहसीलदार सोमनाथ वाडकर, गटविकास अधिकारी पंचायत समिती सोपान अकेले, देवणी पोलीस निरीक्षक गायकवाड, जिल्हा सरचिटणीस संजय दोरवे, जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, सुमित इनानी, देवणी बाजार समितीचे सभापती सदाशिव पाटणी, देवणी तालुका अध्यक्ष शिवराज बिरादार, माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत पाटील, राजाजी गुणाले, युवा मोर्चाचे अध्यक्ष रामलिंग शेरे यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.